स्वामी म्हणतात की तू आजवर जे काही सहन केलंस, जे अश्रू न रडता गिळले आणि जे मनात जपून ठेवलं ते सगळं मला माहीत आहे. जेव्हा तुला एकटं वाटतं तेव्हा तुझ्या पाठीशी मी उभा आहे, जेणेकरून तू पडू नयेस आणि हार मानू नयेस. कठीण काळ ही एक तयारी आहे. लोक पुढे जात आहेत आणि तुम्ही मागे आहात असं वाटत असेल तर लक्षात ठेवा की स्वामी तुम्हाला एका मोठ्या आनंदासाठी घडवत आहेत आणि मजबूत करत आहेत. आयुष्यात काही लोक गेले किंवा काही ठिकाणी तुमचा पराभव झाला तर ते तुम्हाला दुसरा आणि चांगला मार्ग दाखवण्यासाठी होतं. नशिबात होणारे बदल. सध्या तुम्ही एका अशा टप्प्यावर आहात जिथे तुमची ऊर्जा आणि विचार बदलत आहेत. जेव्हा तुमचे निर्णय बदलतात तेव्हा तुमचे नशीबही बदलते. तुम्ही जे काही गमावलं आहे त्याच्या दुप्पट तुम्हाला परत मिळणार आहे, अशी ग्वाही स्वामी देतात. भविष्यातील नवीन सुरुवात. मन शांत न वाटणे किंवा थकवा जाणवणे हे चिन्ह आहे की तुमच्या आयुष्याला आता मोठे वळण मिळणार आहे. येणारे काही महिने तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवात घेऊन येतील. तुमचे काम वाढेल, लोकांचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल आणि ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच तुमचे कौतुक करतील. कष्टाची भाकर गोड असते. स्वामी नेहमी सांगायचे की दुसऱ्याचे ओरबाडून किंवा चुकीच्या मार्गाने मिळवलेली संपत्ती कधीही टिकत नाही. कष्टाने आणि प्रामाणिकपणे मिळवलेली भाकर ही अमृतासमान असते. हा त्यांचा मुख्य संदेश आहे. जे लोक कष्टाचा आदर करतात त्यांच्यावर स्वामींची सदैवच कृपादृष्टी असते. माणसाने दिलेला शब्द पाळणे हा प्रामाणिकपणाचा सर्वात मोठा पुरावा आहे. स्वामी म्हणायचे, दिलेला शब्द मोडू नका. जो माणूस आपल्या शब्दाला जागतो त्याला ईश्वराची साथ मिळते. कपटी किंवा लबाड माणसाची भक्ती स्वामींना कधीच मान्य नव्हती. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे प्रसिद्ध वचन केवळ आश्वासनासाठी नाही, तर ते प्रामाणिक माणसाला धीर देण्यासाठी आहे. जो माणूस सत्याच्या वाटेवर चालतो आणि प्रामाणिकपणे आपले कर्तव्य करतो त्याला कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही, कारण स्वामी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. स्वामींच्या मते बाह्य उपासनेपेक्षा अंतर्मन स्वच्छ असणे महत्त्वाचे आहे. तुम्ही कितीही माळा जपल्या किंवा अभिषेक केले तरी जर तुमच्या वागण्यात खोटेपणा असेल तर ती भक्ती व्यर्थ आहे. हृदयात शुद्धता आणि वागण्यात स्पष्टता असणारा माणूस स्वामींना प्रिय असतो. थोडक्यात सांगायचे तर स्वामी समर्थांच्या मते सत्य आणि प्रामाणिकपणा हाच धर्माचा खरा पाया आहे. जो माणूस नीतीने जगतो त्याला देवाचा शोध घेण्याची गरज पडत नाही. देव स्वतः त्याच्या रक्षणासाठी धावून येतो. स्वामींचा शेवटी सांगतात, तुझा विश्वास ठेव, प्रयत्न करत राहा आणि मन स्वच्छ ठेव. स्वामी कालही सोबत होते, आजही सोबत आहेत आणि उद्याही सोबत असतील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.